पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली आदिवासी व्यवहार मंत्रालयामार्फत आदी कर्मयोगी या राष्ट्रीय अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. हे अभियान केवळ एक योजना नसून आदिवासी समाजाच्या सर्वांगीण उत्थानासाठी ऐतिहासिक चळवळ आहे. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्ह्यामधील सहाशे चोपन्न गावांमध्ये आदी कर्मयोगी अभियान राबवण्यात येणार असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले आहे. आदी कर्मयोगी अभियानांतर्गत एक दिवसीय अभिमुखता कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी विशाल खत्री, डॉक्टर अपूर्वा बासूर, उपजिल्हाधिकारी रणजित देसाई यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. झारखंडमधील हजारीबाग येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पालघर जिल्ह्यातील दुर्वेश मनोर येथून या अभियानाच्या माहिती, शिक्षण व संवाद मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. आदी कर्मयोगी अभियानाचा मुख्य हेतू तळागाळातील नेतृत्व निर्माण करणे, शासकीय सेवा प्रत्येक नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणे आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाच्या दिशेने आदिवासी समाजाला सक्षम करणे, प्रत्येक गावासाठी ग्राम विजन दोन हजार तीस आराखडा तयार करणे असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सांगितले.